स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर. आता शासन अहिल्यानगरमध्ये दोन भव्य सुसज्ज अभ्यासिका, अद्ययावत वाचनालय उभारणार. अहिल्यानगरमधील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मागील काही वर्षात अहिल्यानगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने स्पर्धा परीक्षेत यश मिळवले आहे. या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी प्रोत्साहन मिळावे यासाठी शिर्डी व अहिल्यानगर येथे मुला मुलींसाठी स्वतंत्र अभ्यासिका तयार करण्यात येणार आहे. तसेच अद्ययावत वाचनालय उभारण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याबाबत घोषणा केली. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत पालकमंत्री विखे पाटील यांनी याबाबत माहिती दिली. जिल्ह्यात अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतायत, परंतु अभ्यासिका, वाचनालय याच बेसिक गोष्टींची कमतरता नगरमधील मुलांना भेडसावते. अनेकांना फक्त इतक्याच गोष्टींसाठी पुण्यात जावे लागत होते, तर अनेक सर्वसामान्य मुलींचे पैशा वाचून ही स्वप्न अधुरी राहत होती. मात्र आता अहिल्यानगरमध्ये दोन ठिकाणी शिर्डी व अहिल्यानगर येथे मुला मुलींसाठी स्वतंत्र अभ्यासिका तयार करण्यात येणार आहे. तसेच अद्ययावत वाचनालय उभारण्यात येणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरमधील विद्यार्थ्यांसाठी येथेच सर्व सुविधा मिळणार आहेत.